महिमाच्या मृत्यू प्रकरणातील आरोपीस अटक करा, पालकांचा पळशी फाट्यावर 5 तास रास्ता रोको. स्कूल बस अपघातात मृत्यू पावलेल्या महिमाला न्याय मिळावा यासाठी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी उमरखेड पुसद मार्गावरील पळशी फाटा इथं सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत संतप्त पालकांनी तब्बल 5 तास दुसऱ्यांदा रास्ता रोको करून प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यानंतर दुपारी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी महिमाच्या अपघाती मृत्यू प्रकरणातील आरोपी न्यायालयातून सुटका कामा नये यासाठी पोलीस प्रशासन योग्य दिशेनं तपास करत असून महिमाला न्याय मिळावा याकरता सर्वतोपरी मदत करत असून तपासावर संशय व्यक्त होत असल्या कारणानं संबंधित तपास अधिकारी पंकज दाभाडे यांच्याकडून तपास काढून उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांच्याकडे तपास दिला असून लवकरच तपासाला गती मिळेल असा विश्वास उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी आंदोलनकर्त्यांना दिल्यानं तब्बल 5 तास चाललेलं आंदोलन मागे घेण्यात आलं. दिनांक 25 जानेवारी रोजी झालेल्या स्कूल बस अपघातात महिमा सरकटे विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर प्रकरणात वाहन चालकास तात्काळ अटक करण्यात आली, परंतु प्रकरणातील आरोपी संस्थाचालक दर्शन अग्रवाल व मुख्याध्यापक माधव कदम यांना अटक करण्यास तपास अधिकारी पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे हे जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा आरोप करून पालक मंडळींनी पळशी फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळी उपविभागीय अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी आरोपी 4 दिवसात अटक करू असं आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. पोलीस आपल्याशी वेळकाढू धोरण अवलंबित असून आरोपीच्या बाजूने काम करीत असल्याचा संशय पालकांना बळावला. त्यामुळे त्यांनी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत तब्बल 5 तास आंदोलन केलं. उपविभागीय अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी आंदोलनकर्त्यांना पोलिसांची भूमिका समजावून सांगितली. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आपलं आंदोलन मागं घेतलं. सदर प्रकरणाचा तपास उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांच्याकडे देण्यात आल्याचं आंदोलनस्थळी सांगण्यात आलं. तब्बल 5 तास चाललेल्या या आंदोलनामुळे पुसद रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती.
तपास आतापर्यंत दाभाडेने केलेला आहे. त्याच्यानंतर दाभाडे साहेबांच्या विरोधात लेखी निवेदन आपल्याच आंदोलकाच्या तर्फे आलेलं आहे. ते आल्याच्या नंतर आम्ही वरिष्ठांशी चर्चा केली आणि त्याच्यासाठी तपास अधिकारी बदललेला आहे. आणि तपास अधिकारी बदलणं किंवा तो आमच्या खात्यांतर्गत भाग. हे तपास कोणी जरी दिलं तिथं तर त्याला जे कायदेशीर अधिकार आहेत तेवढ्याच अधिकारात तो तपास करेल. आणि ज्याच्या तपासामध्ये तुम्हाला काय उपयुक्त माहिती भेटली किंवा काय आमच्या उणीव आहेत असं वाटत असेल तर रस्त्यावर न चर्चा करता तपास अधिकाऱ्याचं ऑफिस आम्ही पोफळीला ठेवू, तिथं तुम्ही 10 ते 2 पर्यंत कधीही भेटू शकता. झालं, आणखी काय म्हणणं? राहिला प्रश्न तुमचं जे वारंवार चाललंय, ऐका. दुसरी गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये, ऐका, ग्रामीण भागामध्ये असा समज असते की अटक म्हणजेच अंतिम कारवाई. अटक ही अंतिम कारवाई नाही. कोर्टात जोपर्यंत त्याला शिक्षा होणार नाही तोपर्यंत ती अंतिम कारवाई नसते. अटक हे तपासाचा भाग आहे की त्या आरोपीकडून काही माहिती हवी असेल, काही सामान जप्त करायचं असेल, त्याच्यासाठी अटक आवश्यक. अटक अटक हाच मुद्दा नका करू.